बुटीबोरीमध्ये लोकनेते माननीय बच्चू कडू यांचं भव्य स्वागत. राज्यातील अतिपाऊस, ओला दुष्काळ यामुळे शेतकरी हा संकटात सापडला आहे. यांची कर्जमाफी व सातबारा कोरा करण्यासाठी, कामगार व दिव्यांग यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू आक्रमक भूमिका घेऊन रस्त्यावर उतरून भव्य आंदोलन नागपूर येथे करण्यात येत आहे. त्याकरिता नागपूरच्या दिशेने भव्य महाएल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने राज्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार सहभागी झाले आहेत. हा मोर्चा बुटीबोरी मुख्य चौकात आले असता बुटीबोरीमध्ये बच्चूभाऊंचं भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शेकडो प्रहार शेतकरी संघटनाचे शेतकरी, कामगार पदाधिकारी, गावकरी हे प्रामुख्याने उपस्थित होते. लोकनेते बच्चू कडू हे बुटीबोरीच्या मार्गाने नागपूरला दाखल होणार आहे हे माहीत होताच शेकडो शेतकरी व कामगारांनी खूप गर्दी केली होती. सरकारच्या विरुद्ध आक्रोश करत बच्चूभाऊ कडू यांचं भव्य स्वागत करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.